नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for T E T student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, Standing up, sitting down, running, holding objects in the hand, jumping, et cetera are examples related to dash. Options are: first, intellectual development, second, motor skills, third, social skills, fourth, physical development. मराठीमध्ये प्रश्न असा आहे, उठणे, बसणे, पळणे, हातात वस्तू पकडणे, उड्या मारणे इत्यादी उदाहरणे ही डॅश संदर्भातील आहेत. पर्याय असे आहेत, नंबर एक बौद्धिक विकास, नंबर दोन कारक कौशल्ये, नंबर तीन सामाजिक कौशल्ये, नंबर चार शारीरिक कौशल्ये. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कारक कौशल्य किंवा त्याला इंग्रजीमध्ये मोटर स्किल्स असं म्हणतात. तर आता याचं स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरण असं आहे की हालचाल प्रकार म्हणजे उठणे, चालणे, पळणे, उड्या मारणे हे जे आहे ते मोठ्या मांसपेशी वापरून होतात. ते ग्रॉस मोटर स्किल्स म्हणजेच मोठी कारक कौशल्य आहे. हाताने वस्तू पकडणे, लेखणी धरणे, बटनाच्या आकाराच्या छोट्या वस्तू उचलणे हे फाईन मोटर स्किल्स म्हणजे सूक्ष्म लहान कारक कौशल्य आहे. त्यामुळे हा दिलेला शब्दसमूह प्रत्यक्ष कौशल्य दाखवतो, म्हणजे विशिष्ट हालचाली करता येण्याची क्षमता. म्हणून कारक कौशल्य हा योग्य पर्याय आहे. आता इथे बाकीचं समजून घ्या की कारक विकास किंवा शारीरिक विकास हे शब्द हे संपूर्ण विकास प्रक्रियेवर कधी, कसे आणि का सुधारणा होते सूचित करतात. परंतु प्रश्नात दिलेली नावे जी आहेत कौशल्य हे अधिक अचूक आहे. सामाजिक कौशल्य व बौद्धिक विकास हे पर्याय येणार नाही, कारण सामाजिक कौशल्य म्हणजे इतरांसोबत संवाद, सहकार्य, वाटाघाटी इत्यादी सूचित करतो. तर बौद्धिक विकास म्हणजे अवबोध होणे, वर्गीकरण करता येणे, दोन बाबींमधील फरक समजणे इत्यादी सूचित करतो. चालणे, पकडणे यांच्याशी त्याचा काही एक संबंध नाही. आता उदाहरण पाहूया. मोठी कारक कौशल्य म्हणजे उभे राहणे, चालणे, धावणे, उडी मारणे, ज्याच्यामध्ये स्नायूंचा विकास अपेक्षित असतो. आणि सूक्ष्म कारक कौशल्य म्हणजे वस्तू पकडणे, पिन लावणे, बटनासारख्या छोट्या वस्तूंचे हाताळणे, पेन्सिल पकडणे इत्यादी होत.